वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी आणि परिवर्तनवादी विचार आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये रुजवण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हे आयुष्यभर व्यस्त राहिले. त्यांच्या पश्चात आम्ही सारे दाभोळकर असं कार्यकर्त्यांचं मोह निर्माण करणाऱ्या दाभोळकरांच्यामुळेच महाराष्ट्र शासनानं अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा केला. तेव्हा असे जे व्यक्तिमत्व आहे ते अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. म्हणजे त्यांची वक्ते म्हणून, लेखक म्हणून सर्वदूर आणि प्रमाण मराठीमध्ये आपली वैचारिक भूमिका ते मांडत. पण त्याचबरोबर ते उत्तम कबड्डीपटू होते. म्हणजे आपले शिवाजी विद विद्यापीठ संघाचे ते कर्णधार होते आणि या स्पर्धेमध्ये त्यांनी अनेक वेळेला सुवर्णपदकं पटकावली. त्याचबरोबर कबड्डी खेळताना डॉक्टर नरेंद्र दाभोलकर जी उडी मारायचे त्याला नऱ्याची उडी किंवा हनुमान उडी असं नाव होतं. आपल्या देशाबरोबरच त्यांनी आपल्या संघाचं प्रतिनिधित्व बांगलादेश विरुद्ध देखील केलं कबड्डी संघाचं. ते शिवाजी उदय मंडळामध्ये कार्यरत होते. अंधश्रद्धा निर्मूलनाबरोबरच अनेक सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असायचा. म्हणजे एक गाव एक पानवडा अशा प्रकारची योजना असेल किंवा कार्यकर्त्यांना मानधन देण्यासाठी सामाजिक कृतज्ञता निधी उभारण्याचा विषय असेल, या सर्व ठिकाणी दाभोळकर हे अग्रभागी असायचे. त्यांनी परिवर्तन हे एक व्यसनमुक्ती केंद्र देखील चालवलं आणि एकोणीसशे ब्याऐंशीपासून त्यांनी चळवळीमध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली असली तरी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वदला झाली आणि परिवर्तनवादी विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याबरोबरच साने गुरुजींनी स्थापन केलेल्या साप्ताहिक साधनाचे ते संपादक होते. आयुष्याच्या अखेरपर्यंत संपादक होते. त्यांच्या संपादकत्वाखाली साप्ताहिक साधनाचे चारशे अंक निघाले आणि त्यांनी हयातभर विवेकनिष्ठा आणि वैज्ञानिक कार्यकारण भावाला सातत्यानं महत्त्व दिलं. म्हणजे त्यांना त्यांचं काम बघून राज्य शिवछत्रपती पुरस्कार मिळाला, शिवछत्रपती युवा पुरस्कार मिळाला, त्यांच्या तिमिरातून तेजाकडे या ग्रंथाला पुरस्कार मिळाला.
एकोणीसशे शहाण्णव साली तर अमेरिकेमध्ये महाराष्ट्र फाउंडेशननं त्यांना समाजगौरव पुरस्कार दिला. ह्या सगळ्या पाठीमागे भिणार नाही भिणार नाही, आता आम्ही थांबणार नाही अशी विज्ञानवादी समाजसेवक आणि लोकसेवकाची त्यांची भूमिका होती. म्हणजे ते विचारानं नेमस्त होते, चिवट होते, लोकशाहीवादी होते, मध्यम मार्ग आणि विवेक जागरणाचे ते प्रतीक होते. म्हणजे अगदी त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं रक्षाविसर्जन शेतात करण्यात आलं तेव्हा उजेड अंधाराला संपवू शकतो यावरती त्यांचा विश्वास होता. गोळे झाड गोळ्या झाडून मन आणि मते बदलता येत नाहीत हे त्यांनी निर्माण केलेल्या आम्ही सारे दाभोळकर ह्या कार्यकर्त्यांच्या मोहळावरून लक्षात येतं. म्हणजे मार्टिन ल्युथर किंगच्या हत्येनंतर जशी वैचारिक चळवळ तिथे बळकट झाली, तसंच नरेंद्र दाभोळकरांच्या मृत्यूनंतर देखील अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचं काम महाराष्ट्रभर सुरू आहे. त्यांनी आपली वैचारिक भूमिका मांडण्यासाठी जसं आपल्या प्रमाण मराठीत बोलण्याच्या, प्रवाही बोलण्याच्या वक्तृत्वाचा आधार घेतला, तसंच त्यांनी अनेक पुस्तकं देखील लिहिली की ज्या पुस्तकं म्हणजे त्यांच्या वैचारिक भूमिकेचा एक प्रकारे दस्तऐवज होत. उदाहरणार्थ त्यांचं भ्रम आणि निरास हे जे पुस्तक आहे हे त्यांनी आपल्या पत्नीला अर्पण केलेलं आहे की ज्याच्यामुळे चळवळीत पूर्ण वाहून घेणं शक्य झालं असं ते म्हणतात. तेव्हा भ्रम आणि निरास या पुस्तकामध्ये शास्त्रीय पद्धतीनं डोळसपणा शिकवणारी अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ आहे आणि त्यामुळे या चळवळीचा वैचारिक पाया सर्वसामान्यमध्ये विस्तारित जा विस्तारण्यासाठी म्हणून हे पुस्तक लिहिलेलं आहे अशी भूमिका आहे. आणि या पुस्तकामधल्या प्रकरणांची नावं जरी लक वाचली तरी आपल्या लक्षात येतं की त्यांची भूमिका काय आहे. ते असं म्हणतात की डोळस नसते ते अंधश्रद्धा असते आणि अंधश्रद्धेचा पहिला बळी हा विवेक आहे. म्हणजे काही प्रकरणं बघा, अंधश्रद्धेची आणीबाणी या प्रकरणामध्ये बुद्धिप्रामाण्य आणि विवेकी निर्धार व्यक्त केलेला आहे. आणखीन एक प्रकरण आहे बुवाबाजी विरुद्ध बंड. म्हणजे बुवाबाजीचं यश कशात आहे याबद्दल ते असं म्हणतात की आर्थिक माणसाला कथित दिलासा देण्याचं सामर्थ्य हे बुवाबाजीचं यश आहे आणि तेच रहस्य आहे. त्यांची भूमिका अशी आहे की चमत्कार माणसाचं मन दुबळं, आंधळं आणि पांगळं बनवतात, त्यामुळे चमत्कार सिद्ध झाले की ते चमत्कार राहत नाहीत, तर साधी वैज्ञानिक सत्य बनतात. या पुस्तकामध्ये भूतानं आणि देवानं झपाटणं याचा विचार त्यांनी केलेला आहे. अंधश्रद्धेचा आसूड, भानामतीची भानगड यामध्ये चेटूक, भुताटकी, काळू जादू, काळी जादू हे सगळे मानसिक आजार असल्याचं म्हटलेलं आहे. वशीकरण विद्येचं विज्ञान समजावून सांगितलेलं आहे. ग्रहांच्या मायाजालावरती भाष्य आहे. नवे जुने बुद्धिभेद मांडलेले आहेत. म्हणजे या पुस्तकाचा सूर जो आहे तो बुद्धिप्रामाण्यवादी, वैज्ञानिक दृष्टिकोन जपणारा आणि तपासलेल्या जाणीवांच्या वरती विश्वास ठेवणारा हवा. कारण त्याने असं म्हटलेलं आहे की माणसानं निर्माण केलेली जी सृष्टी आहे ही माणसाच्या बुद्धिप्रामाण्यवादाचा विजय आहे. दुसरं एक पुस्तक आहे त्यांचं, अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम. हे पुस्तक डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि प्राध्यापक परा हरडे या दोघांनी एकत्र लिहिलेलं आहे. आणि ह्या पुस्तकाची अर्पणपत्रिका देखील अशी आहे, त्या सर्वांना ज्यांच्या डोळस प्रश्नांनी अंधश्रद्धांच्या झापडांना सतत धक्के दिले. या पुस्तकाची भूमिका देखील जनमानस डोळस बनावं, चळवळ समर्थ बनावी असंच आहे. यामधली प्रकरणं आहेत बुवाबाजी, संमोहन, भूतानं झपाटणं, देवी अंगात येणं, आत्मा, पुनर्जन्म, प्लॅन्चेट, भानामती, फलज्योतिष, परामानसशास्त्र आणि श्रद्धा आणि अंधश्रद्धा. जाता जाता असं लिहिलेलं आहे की बुवा तिथं बाया आणि बुवा तिथं माया. त्यामुळे या पुस्तकामध्ये बुद्धी सामर्थ्य, विवेक आणि निर्भयतेचा प्रचार आणि प्रसार आहे. त्यांची भूमिका अशी आहे की सामाजिक परिवर्तन हे अक्रोडाचं झाड लावण्यासारखं आहे, त्यामुळे उशिरा फळ मिळणार हे गृहीत धरलं पाहिजे. बुवाबाजीचं सामर्थ्य सांगताना ते असं म्हणतात की असुरक्षितता आणि आर्थिकता हे बुवांचे सामर्थ्य आहे, कारण आर्थिकतेमुळे बुद्धी पांगळी, आर्थिकता बुद्धी पांगळी करते आणि मग बुवांची चलाकी सुरू होते आणि मग बुवा पैसा, स्त्रिया यांचं शोषण करीत दैववादाचा प्रसार करतात. त्यामुळे विश्वासामध्ये विचाराला प्राधान्य महत्त्वाचं आहे. एखादी घटना घडली तर त्या घडणाऱ्या घटनेला ज्ञानाच्या, अनुभवाच्या सहाय्यानं प्रश्न विचारले असता जिचा खरेपणा टिकतो, तिचा कार्यकारण भाव समजतो, तिला ते विश्वास म्हणतात आणि जिचा खरेपणा टिकत नाही तिला ते अंधश्रद्धा म्हणतात. दुसऱ्या एका पुस्तकामध्ये बुवाबाजीचा समग्र पंचनामा आहे.
आणि या पुस्तकाचं नाव आहे ऐसे कैसे झाले भोंदू. आणि हे पुस्तक महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चळवळीतील सर्व साथीदारांना यासाठी अर्पण केलेलं आहे की दाभोळकर लिहितात, तुमच्या लढाऊपणामुळेच हे लेखन घडणे घडले यासाठी कृतज्ञतापूर्वक. त्यांची भूमिका अशी आहे की बुवाबाजीच्या हजार पायांचा ऑक्टोपसचा आकृतीबंध आहे, त्यामुळे ह्या बुवाबाजीविरुद्ध जनचळवळ निर्माण होणं गरजेचं आहे. त्यांच्या मते व्यसन हा मानसिक आजार आहे. अवघड प्रश्नांची सोपी व हमखास उत्तरं देण्याचा आभास निर्माण करणं हे बुवाबाजीचं लक्षण आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला त्याने बुवाबाजी संघर्ष यात्रा देखील काढलेली होती. आणि मग काय होतं की चमत्कार शोधताना या प्रकरणामध्ये ते असं म्हणतात की ज्या अवस्थेतले कारणं आपल्याला माहीत नाही त्याला आपण चमत्कार समजतो. त्यांनी सावरकरांचं उदाहरण देखील दिलेलं आहे, कारण सावरकर असं म्हणतात की वडाचं झाड जोपर्यंत उभं आहे तोपर्यंत पांथस्थाला सावली देणार व जीर्ण शीर्ण झाले की त्यात पांथस्थाच्या डोक्यावर कोसळून त्याचा जीव घेणार. अशा वृक्षाला दोरे गुंडाळून पतीचे आयुष्य वाढेल असं मानणं ही असत्याची पूजा आहे. अब्राम कोवूरचा उल्लेख आहे. अब्राम कोवूर असं म्हणतात की चमत्कार करणारे बदमाश असतात, त्यावर विश्वास ठेवणारे मूर्ख असतात आणि त्याला आव्हान न देणारे भ्याड असतात. म्हणजे <coughs> ऐसे कैसे झाले भोंदू या पुस्तकामध्ये बुवाबाजी हा बिनभांडवली आणि बरकतीला आलेला धंदा आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे या सर्व प्रकारच्या शोषणाशी संघर्ष केला पाहिजे, चमत्कारामधली असत्यता जनसामान्यापर्यंत पोचवली पाहिजे, अशी ऐसे कैसे झाले भोंदू या पुस्तकाची भूमिका आहे. तर दुसरं जे पुस्तक आहे ठरलं डोळस व्हायचं आहे या नावाचं सदर त्यांनी युवा सकाळमध्ये लिहिलं होतं. ते पत्राच्या फॉर्ममध्ये आहे आणि या पत्राच्या फॉर्ममध्ये या पूर्णवेळ कार्यकर्त्यांना डोळस होताना कोणकोणत्या बाबींची दक्षता घेतली पाहिजे याचं विवेचन या ठिकाणी आहे. श्रद्धा अंधश्रद्धा या पुस्तकामध्ये श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या व्यक्ती व कालसापेक्ष कशा बदलतात त्याची नोंद घेतलेली आहे. पण अंधश्रद्धा तपासताना कार्यकारण भाव वादातीतपणे सिद्ध झाला पाहिजे अशी भूमिका आहे. यातला अंधश्रद्धा आणि श्रद्धा यातला फरक सांगताना या पुस्तकामध्ये डॉक्टर दाभोळकरांनी असं म्हटलेलं आहे की अंधश्रद्धेमध्ये कार्यकारण भाव नसतो, तर श्रद्धा किंवा विश्वासामध्ये उपलब्ध वस्तुस्थितीला ज्ञान आणि अनुभवाच्या साह्याने प्रश्न विचारल्यावर टिकते ती श्रद्धा किंवा विश्वास. अंधश्रद्धेमध्ये जी गोष्ट आहे किंवा नाही याचा पुरेसा पुरावा नाही, ते आहे असं मानणं आणि कृतिशील बनणं म्हणजे श्रद्धा, तर म्हणजे अंधश्रद्धा. तर श्रद्धेमध्ये माणसाचा मूल्यविवेक उन्नत करते ती श्रद्धा किंवा विश्वास. अंधश्रद्धेमध्ये शब्द ग्रंथ प्रामाण्य आहे, तिथे चिकित्सेला वाव नाही. तर विश्वासामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, चिकित्सेला वाव आहे. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन जेवढा पुरावा तेवढाच विश्वास ठेवतो. म्हणजे सम्यकता, शोधकता, स्वायत्तता, निर्भयता, नम्रता हे गुण सांगून दाभोळकर पुढे असं म्हणतात की माणसाच्या संस्कृतीचा इतिहास हा श्रद्धा तपासण्याचा इतिहास आहे आणि म्हणून चळवळ चालवताना क्रोधापेक्षा करुणेची आणि उपहासापेक्षा आपुलकीची गरज आहे. ते आपल्या चळवळीला खोपडी सरळ करण्याची होकारात्मक चळवळ आहे असं म्हणतात. मानवी जीवनामध्ये विवेकी मूल्य कृतिशील व्हावी आणि त्यासाठी विवेकाला साथ घालणारी आणि संवाद साधणारी ही चळवळ आहे. त्यांच्या लढे अंधश्रद्धेचे हे जे पुस्तक आहे यामध्ये हे पुस्तक ज्येष्ठ अभिनेते निळू फुले आणि डॉक्टर श्रीराम लागू यांना अर्पण केलेलं आहे. डॉक्टर श्रीराम लागू आणि ते हे देव आहे की नाही ह्या विश्व ह्या विषयावरती अनेक ठिकाणी वादसंवाद घडवत असत. तेव्हा निळू फुले आणि डॉक्टर श्रीराम लागूंना अर्पण केलेल्या या पुस्तकामध्ये दाभोळकरांनी असं म्हटलेलं आहे, निळूभाऊ फुले, डॉक्टर श्रीराम लागू, आपला थोरपणा हा की आपण चळवळीतील कार्यकर्ते कधी झालात ते समजलेच नाही. या पुस्तकामध्ये कुठलाही लोकलढा हा सामुदायिक निर्धाराचं प्रतीक असतो असं म्हटलेलं आहे. सत्यशोधकी विचारांचा वारसा अधोरेखित केलेला आहे. जणू काही या पुस्तकामध्ये अंधश्रद्धेची सत्यशोधकी वैज्ञानिक कुंडली डॉक्टर दाभोळकरांनी मांडलेली आहे. या तिमिरातून तेजाकडे हे जे पुस्तक आहे हे तर दाभोळकरांच्या वैचारिक बैठकीचा एक महत्त्वाचा अशा प्रकारचा दस्तऐवज आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण या पुस्तकाचं सब टायटल आहे समग्र अंधश्रद्धा निर्मूलन व पुढे. आणि हे पुस्तक अर्पण करताना महाराष्ट्रातील समाजसुधारकांना या वाटेवरचा प्रकाश व पाथेय आपलेच आहे यासाठी कृतज्ञतापूर्वक आणि हा वसा निष्ठेने आजन्म चालवेन या संकल्पपूर्वक या शब्दात या दस्तऐवजाला अर्पणपत्रिका लिहिलेली आहे. या पुस्तकामध्ये परत वैज्ञानिक दृष्टिकोन, विवेकवादाची चर्चा केलेली आहे. अंधश्रद्धांचे निर्मूलन करताना शास्त्रीय विचार विचारपद्धती, वैज्ञानिक दृष्टिकोन, धर्मचिकित्सा, धर्मनिरपेक्षता, विवेकवाद हे टप्पे आपण बाळगले पाहिजेत अशी भूमिका आहे. आणि विवेकशक्ती संघटित करून शांततामय सनदशीर मार्गाने पण प्रखरपणे समाज जीवनात हस्तक्षेप आणि विवेकी मूल्य परिवर्तनाचा कृतिशील संवाद आपण साधला पाहिजे असं ते म्हणतात. अंधश्रद्धा विनाशाय या पुस्तक हे जे पुस्तक आहे ते चळवळीतल्या सर्व साथीदारांना अर्पण केलेलं आहे आणि त्यात भूमिका अशी आहे की अंधश्रद्धा हे कठीणीकरण झालेलं अज्ञान आहे आणि म्हणून प्रबोधन, संवाद, संघटन, संघर्ष या मार्गाने चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मानसिक विलीनीकरणाचा लढा जो आहे तो स्वकीयांशी असतो, स्वतःशी असतो. त्यामुळे देशातल्या दुसऱ्या स्वातंत्र्याची ही खडतर लढाई आहे अशी त्यांची भूमिका आहे. तेव्हा यातलं प्रामुख्यानं तिमिरातून तेजाकडे, याचबरोबर प्रश्नमानाचे असंही त्यांचं आणखीन एक पुस्तक आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश दिला त्याप्रमाणे थोडक्यात सांगायचं झालं तर डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी प्रबोधन, संवाद, संघटन आणि संघर्ष यांच्या माध्यमातून दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई जिंकण्यासाठी विवेकी मूल्य परिवर्तनाचा कृतिशील संवाद साधत राहिलं पाहिजे असा आग्रह धरला. हा कृतिशील संवाद सातत्यानं आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करणं, विवेकी मूल्य परिवर्तनाचा कृतिशील संवाद हीच दाभोळकरांनी महाराष्ट्राला दिलेली सार्वजनिक उपलब्धी आहे असं म्हणावं लागेल.